सर्व जुन्या गाड्यांनाही HSRP बसवणे बंधनकारक, अन्यथा दंडात्मक कारवाई. आता सर्व वाहनांना high security registration number plate म्हणजेच HSRP बसवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यामुळे 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या किंवा खरेदी केलेल्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवावी लागणार आहे. ज्यांच्या गाडीला high security registration number plate बसवली नसेल त्यांना 31 मार्च 2025 नंतर दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर HSRP नंबर प्लेट लावून घेण्यात यावी. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना HSRP बसवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. महाराष्ट्र सरकारने वाहनांना HSRP लावण्याची प्रक्रिया महाराष्ट्र राज्यातील 3 झोनमध्ये सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या संबंधित झोननुसार निवडलेल्या अंमलबजावणी संस्था आहे. Zone 1 Messrs Rose Meta Safety Systems Limited, zone 2 साठी Messrs Real Mazan India Limited, zone 3 साठी Messrs FTA HSRP Solutions Private Limited. प्रत्येक झोननुसार RTO कार्यालय आपण बघून घेऊया. zone 1 साठी MH 47 Borivali, MH 04 Thane, MH 46 Panvel, MH 09 Kolhapur, MH 12 Pune, MH 26 Nanded, MH 27 Amravati, MH 37 Washim, MH 29 Yavatmal, MH 49 Nagpur पूर्व, MH 31 Nagpur शहर आणि MH 51 Ichalkaranji. त्यानंतर zone 2 मध्ये MH 01 Mumbai मध्य, MH 03 Mumbai पूर्व, MH 48 Vasai, MH 05 Kalyan, MH 06 Pen Raigad, MH 08 Ratnagiri, MH 41 Malegaon, MH 39 Nandurbar, MH 11 Satara, MH 53 Phaltan, MH 14 Pimpri Chinchwad, MH 13 Solapur, MH 20 Chhatrapati Sambhajinagar, MH 57 Vaijapur, MH 32 Wardha, MH 40 Nagpur ग्रामीण, MH 35 Gondia आणि MH 33 Gadchiroli. Zone 3 साठी MH 02 Mumbai पश्चिम, MH 43 Vashi Navi Mumbai, MH 07 Sindhudurg, MH 16 Ahilyanagar, MH 15 Nashik, MH 17 Shrirampur, MH 18 Dhule, MH 19 Jalgaon, MH 54 Bhadgaon, MH 52 Chalisgaon, MH 10 Sangli, MH 50 Karad, MH 45 Akluj, MH 42 Baramati, MH 23 Beed, MH 21 Jalna, MH 44 Ambejogai, MH 24 Latur, MH 55 Udgir, MH 25 Dharashiv, MH 22 Parbhani, MH 38 Hingoli, MH 30 Akola, MH 28 Buldhana, MH 56 Khamgaon, MH 36 Bhandara आणि MH 34 Chandrapur. HSRP बसवण्यासाठी 31 मार्च 2025 पर्यंत मुदत असल्याची माहिती RTO प्रशासनाने दिलेली आहे. नागरिकांनी वाहनावर HSRP न बसवल्यास वाहनांचे मालकी हक्क हस्तांतरण, पत्ता बदल करणे, वित्त बोजा चढवणे किंवा उतरविणे, आरसीची दुय्यम प्रत मिळवणे, विमा अपडेट करणे इत्यादी कामे हे थांबवण्यात येतील. HSRP नसलेली वाहने किंवा बनावट HSRP असलेल्या वाहनांवरती दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल. किती लागतील पैसे? दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये आणि GST वेगळी लागेल.
तीन चाकी वाहनांसाठी 500 रुपये आणि जीएसटी यामध्ये वेगळी लागेल. हलकी मोटार वाहने, प्रवासी कार, मध्यम व्यावसायिक वाहने, अवजड व्यावसायिक वाहने, ट्रेलर किंवा इतर वाहने इत्यादींना 745 रुपये आणि जीएसटी वेगळी लागेल. शासनाच्या महत्वाच्या सूचना सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या आहेत. HSRP लावण्यासाठी अर्ज करण्यापूर्वी वाहन मालकाने त्यांचा मोबाईल नंबर त्यांच्या संबंधित वाहनासाठी वाहन पोर्टलवरती अपडेट केला आहे याची खात्री करावी. जर वाहन मालकाचा मोबाईल नंबर वाहन पोर्टलवर संबंधित वाहनासाठी अपडेट केलेला नसेल तर अर्जदार तो परिवहनच्या वेबसाईटवरती आधार बेस्ड कॉन्टॅक्टलेस सर्व्हिसद्वारे मोबाईल नंबर अपडेट करू शकतो. लिंक स्क्रीनवर दिसत आहे. या पद्धतीने आपण या साईटवरती जाऊन आपला मोबाईल नंबर अपडेट करू शकतो. वाहन मालकांनी सर्व आवश्यक पुरावे आणि तपशिलांसह HSRP बसवण्यासाठी आपल्या झोनच्या वेबसाईटवरून अर्ज ऑनलाईन सादर करावा. जर SMS किंवा ईमेल मधील वाहनांची माहिती अर्जदाराने आणलेल्या प्रत्यक्ष वाहनाशी जुळत नसेल तर अशा वाहनाचा HSRP जोडणी HSRP उत्पादकाकडून नाकारला जाईल आणि अर्जदाराने भरलेली संपूर्ण रक्कम जप्त केली जाईल. वाहन मालकाने HSRP जोडणीच्या अपॉइंटमेंटच्या वेळी जोडणी केंद्रावर पडताळणीसाठी वाहन नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच RC यासारखे आवश्यक पुरावे आणावेत. वाहन मालकाने HSRP जोडणीच्या दिलेल्या वेळेचे पालन केले पाहिजे आणि लागू असलेली फी भरली पाहिजे. 31 मार्च 2025 पर्यंत वाहनात HSRP आणि थर्ड रजिस्ट्रेशन प्लेट स्टिकर बसवणे ही वाहन मालकाची जबाबदारी आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत मोटर वाहनांसाठी केवळ अधिकृत HSRP उत्पादकांकडून लावलेले HSRP valid मानले जातील आणि ते वाहन पोर्टलवर अपडेट केले जातील. इतर कोणतेही HSRP उत्पादक किंवा पुरवठादाराकडून लावलेले इतर कोणतेही HSRP invalid मानले जातील आणि मोटर वाहन कायदा किंवा नियमांच्या तरतुदीनुसार दंडास पात्र असतील. HSRP नंबरप्लेट कशी बुकिंग कराल? यासाठी आपल्याला स्क्रीनवर दिसत असलेल्या वेबसाईटवर जाऊन RTO office select करावं लागेल. त्यानंतर झोन प्रमाणे नंबर प्लेटच्या बुकिंगसाठी वेबसाईट सुरू होईल. येथे zone 1 मधील MH 31 Nagpur शहर सिलेक्ट करून पाहूया. या ठिकाणी zone 1 साठी mhhsrp.com या वेबसाईटवर आपल्याला HSRP बुकींग करावी लागेल. येथे zone 2 मधील MH 33 Gadchiroli select करून पाहूया. zone 2 साठी hsrpmhzone2.in या वेबसाईटवर HSRP बुकींग करावी लागेल. zone 3 मधील MH 34 Chandrapur select करून पाहूया. zone 3 साठी maharashtrahsrp.com या वेबसाईटवरती HSRP बुकींग करावी लागेल. वाहनधारकांनी पोर्टलवर बुकिंग करून त्यांच्या सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन HSRP नंबर प्लेट बसवून घ्यावी. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा, मित्रांना शेअर करा. HSRP नंबर प्लेट कशी बुकिंग करायची याविषयीच्या व्हिडिओसाठी कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.